महानगरपालिका निवडणुकीसाठी सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे आरक्षण सोडत, काही वार्डाचे आरक्षण सोडत पार पडलेली आहे. माझ्यासोबत भाजपचे नेते पिंटू झलके आहे आणि काँग्रेसचे नेते बाना वाकोडेजी आहेत. पिंटू भाऊ, काय सांगणार? काहींना दिलासा, काहींच्या चेहऱ्यावर निराशा आरक्षण सोडतीमध्ये.
निश्चितच महानगरपालिकेच्या निवडणुकीचं पडघम वाजलेलं आहे आणि आरक्षणाच्या सोडतीचा आजचा दिवस उगवला आहे. गेल्या 9 वर्षापासून सर्व जे लढणारे इच्छुक उमेदवार होते ते सगळे या दिवसाची वाट बघत होते आणि आरक्षण सोडतीमध्ये आज ज्या पद्धतीनं ईश्वर चिठ्ठीच्या माध्यमातून अनेक लोकांच्या सोडती निघाल्या आहे, त्यात अनेक लोकांना हिरमोड झालेला आहे. निश्चितच काही लोकांना आनंद तर काही लोकांना यामुळे त्यांचं राजकीय करिअर जे आहे ते धोक्यात आलेलं आहे.
तुमचं काय, तुमच्या वार्डाचं काय वार्ड नंबर काय आणि तुमच्या चेहऱ्यावर हास्य दिसतंय?
नाही, माझा प्रभाग प्रभाग क्रमांक 28 आहे आणि त्या प्रभागात कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही आहे, त्याच्यामुळे माझ्या प्रभागात कुठलीही अडचण नाही. पुन्हा एकदा आम्ही निवडणूक लढणार आहे, त्याच्यामुळे त्यात काही अडचण नाही.
तुमचं काय झालं बाना भाऊ?
प्रभाग क्रमांक 18 आरक्षण डिक्लेअर झालेलं आहे. गेल्या 9 वर्षांनी ज्या लोक वाट पाहत होते त्याचा आता सोक्षमोक्ष लागलेला आहे आणि आगामी काळामध्ये त्याचा नक्कीच फायदा कुठेतरी आमच्या पक्षाला होईल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
काहींचा हिरमोड झाला, काहींना आनंद.
ते सोडत आहे हे तर नक्कीच होणार होतं. काहींचा हिरमोड झाला, काहीला आनंद झाला. आपण नशिबाचा योग आहे, त्यांच्या नावाचं ते आरक्षण निघालं असं मला वाटते.
तयार आहे काँग्रेस?
काँग्रेस 501% तयार आहे.
मैं सरफराज खान, प्रदेश प्रतिनिधि, प्रभाग 30 से। लोगों में काफ़ी खुशी है। 9 साल से लोग इंतजार कर रहे थे चुनाव का। हमारे प्रभाग में अनुसूचित जाति महिला हुआ, अगले बार पुरुष था और 2 पुरुष रहेगा, एक महिला अनुसूचित जाति के लिए हुआ है। ये प्रभाग काफ़ी अच्छा है। इस प्रभाग में चारों सीटें कांग्रेस जीतेंगी। कांग्रेस के पक्ष में माहौल है, लोग बदलाव चाहते हैं। वक्त है बदलाव का, कहो दिल से कांग्रेस फिर से।
भाजप?
नाही, बदलावाचा काही विषय नाही. 1001% ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं या शहराचा सर्वांगीण विकास केलेला आहे, मागच्या वेळी आम्ही 108 सीट जिंकून या महानगरपालिकेत सत्तेत आलो होतो. यावेळी आमचं टार्गेट 121चं आहे, 120 प्लसचं आमचं टार्गेट आहे. निश्चित आम्ही जिंकणार आहे.
कुठले मुद्दे आहे?
विकासाचे मुद्दे आहे. आम्ही केवळ विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लोकांची सेवा केली आहे. ज्या पद्धतीने या शहराचा सर्वांगीण विकास केला आहे, लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहे त्या पूर्ण करण्याचा संपूर्ण काम भारतीय जनता पक्षाने केलं आहे आणि केवळ एवढ्यावरच आम्ही थांबलो नाही. आमच्या नेत्यांनी सर्वांगीण विकास केला आहे, मग ते कुठल्याही क्षेत्रात असो.
परमेश्वर भाऊ, तुमचं काय झालं तुमच्या वार्डाचं?
आमच्या वार्डामध्ये जशाच तसं मागच्या वेळेला जे आरक्षण होतं त्याच प्रकारे आमच्या इथं कुठल्याही प्रकारचं आरक्षण नसल्यामुळं आम्हाला काही त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. पण यावेळेला शासनाचं यासाठी अभिनंदन करायला पाहिजे का ओबीसीच्या संदर्भात त्यांनी मागील 9 वर्षापासून जे कार्यकर्ते या ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात वाट पाहत होते, पण केंद्र सरकारने च्या माध्यमातून असो या राज्य सरकारच्या माध्यमातून असो याचा पाठपुरावा केला असेल. आमच्या सुद्धा महाआघाडीच्या सरकारने सुद्धा ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात फार पाठपुरावा केला होता. पण ज्या प्रकारे जजमेंट आलं आणि कोर्टाने त्या ओबीसीच्या आरक्षणाचं अबाधित राहावं या संदर्भात त्यांनी डिसिजन घेतलं, त्यामुळे आजचा हा सुवर्ण दिवस सर्वांना पाहायला मिळत आहे.
नक्कीच काहींच्या चेहऱ्यावर हास्य, काहींच्या चेहऱ्यावर नाराजी, काही खुशी काही गम असं चित्र नागपुरात पाहायला मिळते. कारण की आरक्षण सोडत आहे, काही 5 वर्षापासून तयारी करत होते तर त्यांचा वॉर्ड रिझर्व्ह झालेला आहे, त्यामुळे त्यांचं राजकीय करिअर दावावर लागलेलं आहे, तर काहींना लॉटरी लागलेली आहे. कॅमेरामॅन साईसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.